फायनली लग्न झालं. या, या. या. बाजूला माझी बायको, बायको, ए फॅमिली, कम here family, बायको.
ए, चला चला चला, तिला वाट्या. एक मिनिट थांबा. टंग.
छान झालं ना हो. मला असं मनासारखंच वाटलं एकदम.
बाई झालं का? एकदा झालं.
हो, मनासारखं झालं.
गप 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 चेतू, गप चेतू, रडू नको, गप चेतू.
नाही ग, नाही.
तुमचं काय?
मी नवऱ्याच्या बाजून एकटाच आहे ना, माझं पण काहीतरी दिसायला पाहिजे, माझं पण करिअर आहे का नाही?
मग तुमचं पण बघून काय करणार लोक? टाळ्या वाजवणार आहेत?
नाही.
हा,
आता ते रडत तर मला रडायला नको.
2 मिनिटं बसा पप्पा, काय पण बोलू नका, रडू नका, शांत बसा.
हो हो.
म्यूट, सगळं म्यूट पाहिजे मला, सगळं म्यूट. हॅलो एव्हरीवन, हा मग गौरव मोरे फ्रॉम पवई फिल्टर पाडा. रसा सर सही मॅम, किसने सच काय, झुकती है दुनिया झुकाने वाला चाहिए. 6 जणांची क्रिएटिव्ह नसलेली क्रिएटिव्ह टीम, 18 नट, 2 म्हातारे प्रोड्युसर आणि तुमच्यासारखे 2 हितचिंतक आणि अख्खं सोनी मराठी चॅनेल गेली 4 वर्ष प्रयत्न करतात की गौऱ्याचं लग्न मोडू दे, मोडू दे, मोडू दे, पण फायनली माझं लग्न झालंय. आता मजा येईल. अब आएगा मजा, सब रोएगा, गौऱ्या अकेला हसेगा. रडा ना ज्ञानो रडा. बाबा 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 शांत. माझी बायको.
गप गप चेतू, गप.
बाबा,
जावई बाजू,
एक तर उजवी बाजू का डाव्या बाजू असं असेल, डाव्या बाजू कसं काय?
जावई बाजू, बापू, माझ्या लेकीचा नीट सांभाळ करा.
येस बाबा, येस येस येस
हा, तुमची जबाबदारी आहे, लेकीचा नीट सांभाळ करा.
येस बाबा. आई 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 आई
नाही नाही
आई केसांची आई, आई केसांची, केसांची आई,
आई, आई,
आई आई,
आई,
नाही नाही नाही.
अरे केसांची वाट लागते ना, सांगा ना आई जरा.
आई,
रसिका, माग
जावई बापू, माझ्या पण लेकीची चेतनाची काळजी घ्या.
घेतो घेतो तुमच्या पण घेतो घेतो.
माग माग.
जिजू, जिजू, माझ्या बहिणीची चेतूची काळजी घ्या जिजू.
हा? हो, घेतो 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 घेतो, सगळ्यांची काळजी घेतो. हा, घेतो काळजी. हा.
जीजू, माझी मैत्रीण शिवाली, तिच्या बहिणीची काळजी घ्या जीजू.
बापरे, घेतो, तिची पण काळजी घेतो. हा, घेतो. म्हणजे काय आपला थोडा एक्साइटमेंट.
ठीक आहे, ठीक आहे.
काळजी घेतो. चेतना चल.
जावे बापू,
हा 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 बाबा,
चेतनाला आम्ही तळहाताच्या फोडासारखं जपलंय. हा, तिला सुखी ठेवा.
हो बाबा,
हा.
मी ठेवतो.
हा, म्हणजे आम्ही ठरवलं होतं की आज चेतूच्या पाठवणीला कोणी रडायचं नाही, पण बाप म्हणून कुठेतरी गलबलून येतं.
ठीक आहे. तेवढं मला कळतं बाबा, म्हणजे तेवढं कळतंय मला. ऐका ना चेतना, चल ना, चल ना चेतना.
बाबा, बाबा, मी खूप कंट्रोल करते, तुम्ही असं काहीतरी बोलू नका ना
हा
नाही,
बाबा.
ठीक आहे, हा चल ना, चला जाऊया
मी नाही रडत बाळा, मी नाही रडत. मी फक्त तुझ्या पाठवणीसाठी एक गाणं मी तयार केलं होतं, ते गायचं आहे मला.
बाबा, उशीर.
खूप महिने झाले रियाज करतोय, तेवढं फक्त एक होऊ द्या माझ्याकडे.
बाबा गा, बाबा गा.
हा ठीक आहे.
अहो गा गा.
बाबा गा, बाबा गा, माझी मैत्रीण शिवालीचे बाबा गा.
व्याई गा, तुम्ही गा.
अरे कळलं ना बाबा, सगळेच बोलाल का? प्लीज प्लीज, सगळेच बोलता, तुम्ही सुरू करा, उशीर झाला, बाकी काय नाही. हा
जंगा गमुना
वा वा.
गोळ्यात डुब्या का.
हा रियाज केला तुम्ही गंगा जमुना? अहो गंगा जमुना डोळ्यात उभ्या का असं गाणं आहे ना ते, काय बोलता तुम्ही चेतना?
जावई बापू, गाण्याचं राहू द्या, तुम्ही घेऊन जा चेतनाला, उशीर होतोय ना तुम्हाला.
हा
चेतना बाळा, काळजी घे सगळ्यांची, जावई बापूंची काळजी घे, स्वतःची पण काळजी घे.
होय होय, झालं, घेतली घेतली घेतली, चला.
हा,
एक मिनिट, एक मिनिट,
काय का
ये
काय झालं आता?
काय झालं?
जोजो कुठे आहे?
हा
हा
हा, जो जो
जोजो,
जोजो
आहे आहे, जोजो आहे कुठेतरी आतल्या खोलीत राहिला.
जोजो
जोजो,
जोजो जोजो
ए जोजो
कोण जोजो?
ए जोजो
जोजो जोजो आला. चेतू जोजोला
जोजो,
जो जोजो जोजो नाही, थांब थांब थांब, जोजो जोजो सेंटरला आहे, जोजो सेंटरला आहे.
आहो
जोजो, जोजो बाबू, जोजो,
हे काय?
जो जो कुत्रा आहे.
जोजो, जोजो नाच, जोजो रडत. बाबा जोजो बघा ना कसं करतोय.
जोजो जोजो रडू नको ना जोजो, चेतू तिला जाऊ दे जोजो, जोजो रडू नको जोजो, रडू.
ऐका ना, नका ना, ए ऐका ना, नका ना प्लीज, नका ना रडू. एक काम करा, डोळे पुसा, डोळे पुसा, शांत व्हा, डोळे पुसा, डोळे पुसा.
डोळे पुसा, डोळे पुसा.
हळू हळू.
पप्पा तुमचं काय आहे?
माझं कोणच डोलं पुशीत नाही आणि तर सगळे ऍक्टिंग करतात, मी इकडे सिंगल पडलो, त्याच्यामुळे वाढ दिसतो ना मी.
मग
मग सगळं म्हणतील मोरे काहीच करत नाही. माझं पण करिअर आहे का नाही माणसा?
अरे पण तुमच्या पोराचं लग्न होतंय ना, गप्प बसा ना जरा, चला गप्प बसा.
बर, हो हो, बर.
हो बाबा गप्प बसा ना, चल ना चेतना, उशीर झाला, चेतना चल ना.
जोजो रडायचं नाही. हे बघ, हे बघ, मी यांच्या घरी जाणार आहे. जोजो, जोजो, हे तुझे जीजू आहेत.
हाय जोजो,
जोजो.
मी कुत्र्याचा जिजू आहे.
गौऱ्या, गौऱ्या सेकंड कर त्याला.
अगं जनरली कुत्रा सेकंड करतो ना, मी त्याला कसं काय सेकंड करणार आहे?
गौऱ्या जोजोचं उलट आहे.
हो जोजो,
कर ना सेकंड गौऱ्या,
याने मला सेकंड करायला पाहिजे, मी याला सेकंड करतोय.
कर कर करतो.
कर ना.
हा हो हो करतोय जोजो, जोजो मला कळतंय यार, जोजो शांत हो. हे घ्या, कसं आहे जोजोचं? अरे हा हे असं आहे का जोजो? अरे असं वा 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 जोजो.
जोजो, नो,
सेंटरला आहे.
नाही जोजो, जोजो
बापरे
नाही बाबू, बाबू नाही, नाही.
अरे टेन्शन आहे बापरे.
जोजो जो जोजो जोजो शांत जो.
अरे हा जोजो आहे का? जोजो जिथे त्याला चावतोय हा.
गौऱ्या
अगं तुझ्या बाबाचा काळजा तुकडा काढला त्याने.
गप ना गौऱ्या,
जोजो नो.
गौऱ्या, गौऱ्या, जोजोला काही बोलायचं नाही.
मी काहीच बोलत नाही, पण किती घाण दिसतंय बघ ना, ते कसं वाटतंय. बाबा ऐका ना चेतना, मी पाया पडतो यार, तू सगळ्यांच्या पाया पडतो, तुमचे इमोशन्स मला समजतायत, पण प्लीज आता जाऊ द्या ना, उशीर झाला. चेतना चल ना ग.
नाही गौऱ्या, मी जोजोला रडताना एकट्याला सोडून मी नाही येऊ शकत गौऱ्या. तो नाही राहू शकणार माझ्याशिवाय. लहानपणापासून ना त्याचं शिशू मी काढलंय. त्याच्या खाण्यापिण्याच्या सवयी, तो कुठे हरवला ना तर कुठे जाऊन बसेल ती जागा, सगळं सगळं मला माहितीये गौऱ्या.
बरोबर आहे.
आणि मला त्याच्या अंगावर पाय टाकून झोपायची सवय आहे. मी त्याच्याशिवाय नाही झोपू शकत गौऱ्या.
सनबाई, मी काय म्हणतो, ठीक आहे, त्या जोजूला घेऊन चला आपल्या बरोबर. चल.
खरंच बाबा?
हो हो हो,
गौऱ्या तुला चालेल?
चल चल घे त्याला, चल जाव्या सोबत चल.
जोजो, जोजो कम बेबी कम, आपण नवीन घरी जायचं.
हा चल, हा चल, लांब लांब ठेव बघ ते जोजोला.
चल चल चला निघूया.
हा चला निघूया. चेतना चल, उशीर झाला. चेतना
चल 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 चल.
चल. अगे लग्नाच्या हॉलमध्ये कुकर कोण लावलाय ग?
बाबा,
अयो बाबा रडतायत. अयो
बाबा तुम्हाला काय झालं बाबा? रडू नका
जा जा जा, जोजोला घेऊन जा जोजोला. पण चेतू, जोजोला घेऊन गेलीस तर मी कसा झोपणार? मला पण जोजोच्या अंगावर पाय टाकून झोपायची सवय आहे ना.
काय सांगता, तरी पण हा जिवंत आहे. नाही जस्ट
बाबा. बाबा आपलं काय ठरलं होतं बाबा?
रडू
रडायचं नाही बाबा.
मी नाही रडणार,
नका, रडू नका,
रडू नका.
मी नाही रडणार.
रडू नका. हा
पण माझ्या दोन दोन बाळांची पाठवून होते.
मी कसा राहू? माझ्या काळीज एवढं दगडाचं नाही आहे चेतू.
अरे नका ना रडू यार, ऐका ना यार. ए चेतना, चला ना बाबा प्लीज, तुम्हाला पण यायचं आहे का आमच्या सोबत?
ए हो.
काय?
बाबा, तुम्ही पण चला ना.
ए नाही.
चला.
ए, नाही नाही बाबा, मस्करी करतो फक्त मी, मस्करी.
नाही नाही, आता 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 नाही, मी तुमच्यावर येणार.
मस्करी करतोय सिरियसली.
जाऊ बापू, मी पण तुमच्यावर येणार.
अहो, तुम्ही गेलात तर मी कोणाच्या अंगावर पाय टाकून झोपू?
ए.
तुम्हाला माहितीये ना, तुमच्या अंगावर पाय टाकल्याशिवाय मला झोप येत नाही.
अबे.
मी पण येणार.
आई, तू गेलीस तर मी कोणाच्या अंगावर पाय टाकून झोपू? तुला माहिती ना, तुझ्या अंगावर पाय टाकल्याशिवाय मला झोप येत नाही.
हो.
मी पण येणार.
मी नाही येणार. माझ्या आईला माझ्या अंगावर पाय टाकल्याशिवाय झोप नाही येत. ती नाही सोडणार मला. मी नाही येणार पाय टाकायला.
अबे कोण आहे बे तुम्ही? मुलगीची पाठवणी करता की माझ्या घरी शिफ्टिंग करताय? काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? पाय टाके कुठले? कशी झोपते कशी तुमची फॅमिली?
आम्ही असे झोपतो.
मला माहिती माझं
तुमचं काय हे कशाला करताय?
माझं वर्किंग आहे हा.
कसलं वर्किंग?
आणि मी काय बोलू मला सांग, त्या तो वसाड जो लेखक आहे ना, विनोदावर पाय टाकून झोपलाय. हा, त्यानं या प्रियासाठी आणि माझ्यासाठी वाक्यच लिहिलं नाही आहे. मी माझं वर्किंग तरी करतोय, मी माझ्या एक्सपिरियन्सवर सगळं नेतोय. ती नवीन आहे त्यामुळे एकटी पडली आहे.
आई नाही आहे, नाही तर मी दाखवलं असतं पाय कसं टाकत.
या का बघ तुला मी घरी ना, लक्षात ठेव. हा, सॉरी.
जीजू, मी नाही येऊ शकत. मला आई नाही सोडणार.
Very good.
मग प्रिया नाही येणार तर मग मी पण नाही येणार.
नाही, मग शिवाली येणार नाही तर मी पण नाही येणार.
रसिका नाही येणार तर मी पण नाही येणार.
जोजो नाही येणार तर मी पण नाही येणार.
अरे तुम्हाला कळतं का, 2 मिनिटात तुम्ही सगळे माझ्या घरी येणार होते. या नाग्या जोजोमुळे सगळं झालंय. ए, बाळा, बाळा, जोजो रे, बाळा, बाळा, जोजो रे, जोजो रे, बाळा, जोजो रे. ऐका ना, मी तुमच्या सगळ्यांच्या पाया पडतो बाबा. ऐका ना पप्पा, सगळ्यांच्या पाया पडतो. चेतना, चल ना, उशीर झाला.
नाही गौरव, नाही.
उशीर झाला.
मी जोजोला सोडून नाही येऊ शकत.
घे त्या जोजोला आपल्यासोबत घे, चल.
जोजो येत असेल तर मी पण येणार.
हे येणार असेल तर मी पण येणार.
आई येणार असेल तर मी पण येणार.
मी नाही येणार. माझी आई मला नाही सोडणार.
अरे कोण आहात तुम्ही यार? अख्खा स्किट तुम्ही परत करता, तुम्हाला कळतंय का? पहिल्यापासून सगळं स्किट करता तुम्ही. अरे बाबा, आत्ता बोला काहीतरी.
अरे काय बोलू? ए चेतना, तू ठरव काय ता, तू ठरव.
झालं?
तुला गौरव पाहिजे की जोजो पाहिजे?
नाही, माझ्यासाठी दोघंही महत्वाचे आहेत.
काही ना.
आहेत ना मग
मी जोजोला सोडून नाही येऊ शकत.
तू नाही येऊ शकत, मग मी घर जावई पण राहतो बस.
काय बोललास वासाडे?
घर जावई.
याचा थोबाड फोडीन ना. घर जावई होतोय तू, घर जावई हो. नाही तुझा इथे तर लग्न मोडलं तर नाव नाही सांगणार.
लग्न मोळ्याचं नाव घेऊ नका, आधीच सगळे टपलेत माझ्या लग्नावर.
हा
जे होते तर होऊ.
नाही मोडू दे लग्न, तू घर जावई काय होतोस तो बघतो मी.
नाही ना बाबा, प्लीज एक काम करा, घर जावई सोडा, मधला मार्ग काढा. मधला मार्ग काय?
आपण एक काम करूया, आपण सगळे मिळून सुटूया.
हा सुट्या म्हणजे आता स्किट सुरू झालं 10 मिनिटापासून, आता सुट्या म्हणता तुम्ही?
अहो तसं नाही.
हा म्हणजे
अहो जावई बापू, सुटूया म्हणजे आपण काहीतरी जास्ती की मेजॉरिटी करून सुटूया असं म्हणतोय मी.
काय? हा
म्हणजे माझ्या
चालेल
हो हो हो
आयुष्याचा निर्णय जास्त की मेजॉरिटी करून घेणार आहात तुम्ही.
जावे बापू, आता नियतीच्या मनात असेल ते घडेल ना. चालेल, सगळ्यांना मान्य आहे?
हो चालेल.
ऐका ऐका, मी सांगतोय बघा,
चालेल चालेल.
हा
असा हात असतील ते सगळे एकत्र राहतील, असा हात असेल ते सगळे एकत्र राहतील. चालेल, चला या या या,
चालेल
चल चल
सुटूया.
चालेल.
जोजो या बाबू,
ये
चेतना चुकीचं आहे, चेतना हे सगळं
चला रेडी, या या,
या इकडे, या इकडे, या एक मिनिट.
माझं.
रेडी, जास्ती की मेजॉरिटी.
हा रेडी रेडी.
अरे जावे बापूंनी जोजोने हात असे केले, आपण सगळ्यांनी असे केले. चला चला, आपण एकत्र राहायचंय.
ए चला चला
चला चला, बरं इकडे
तू पण ये ग.
चला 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 या या चला चला.
अहो तुम्ही पण चला आमच्या बरोबर, चला या ग.
माझी बायको गेली, तुझ्या बरोबर संसार करू मी ना घ्या. पण कुठली क्रिएटिव्हिटी आहे तुमची? बेकार क्रिएटिव्हिटी आहे, बेकार क्रिएटिव्हिटी आहे. या नाग्या जोजो, तुझ्यामुळे सगळं झालंय. पण इकडे भिकारी.